आर्थर रोडच्या स्वामीनारायण मंदिराचा प्रश्न ऐरणीवर आला. स्वामीनारायण मंदिराच्या स्थलांतराला स्थानिकांनी आता संपूर्णपणे विरोध केलेला पाहायला मिळतोय. या विरोधात स्थानिकांनी आंदोलन सुरू केलंय आणि या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलाय. आंदोलनामध्ये आमदार Aaditya Thackeray सुद्धा सहभागी झाले होते. 61 वर्ष जुनं हे स्वामीनारायण मंदिर आहे. हे स्थलांतरित करण्याचा विकासकांचा आता प्रयत्न पाहायला मिळतोय.
महानगरपालिका जी आता बिल्डरांच्याच घशात आहे ती जोर जबरदस्ती करत आहे आणि त्याला आपला विरोध आहे. बरोबर आहे, आपण कुठे जाणार, आपलं मंदिर कुठे नेणार? तसं पाहायला गेलं तर इथे आल्यानंतर मला हे जाणवतं की मंदिर खरं हलवण्याची गरजच नाहीये. जास्ती चर्चा न करता, जास्ती ह्याच्यावर न बोलता एकच निर्णय घेतला पाहिजे की आजपासून हे ठरवलं पाहिजे की मंदिराला मी हात लावला आपल्याशी चर्चा न करता. बघा, मंदिर हलवायचं की नाही हलवायचं तुम्ही आणि सगळे कमिटीवाल्यांनी ठरवायचं, त्याच्यात मी पडणार नाही. पण मी तुम्हाला एवढंच सांगायला आलेलो आहे की मी तुमच्यापणे आणि तुमच्या मागे ठामपणे उभा आहे.